नमस्ते शेतकरी मित्रांनो, मी विठ्ठल चांबारगे, माधवबाग युवा शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये परत एक वेळेस सर्व आंबा उत्पादक शेतकरी मित्रांचं स्वागत. मित्रांनो, आता आंब्याची सेटिंग चालू झालेली आहे. मोहर पण बऱ्याच बागेमध्ये मागे पुढे निघालेलं आहे. एक चांगलं मॅनेजमेंट आपण चांगल्या उत्पन्नासाठी करत आहोत, पण याच काळामध्ये आपल्याला फळाची सेटिंग जी झालेली आहे ते ड्रॉपिंगचं प्रमाण वाढलेलं दिसतं किंवा मग मोहराची सेटिंग पण कमी झालेली दिसते, मोहर वाळलेला दिसतो. या सगळ्याच्या पाठीमागे एक महत्त्वाचं कारण म्हणजे पाण्याचं योग्य व्यवस्थापन बागेमध्ये नसणे. सगळ्यांनी आपण खडकाळ जागेमध्ये बागा लावलेल्या आहेत मित्रांनो, सगळ्याच्या बागा एकदम म्हणजे काळ्या जमिनीमध्ये आपल्या बागा नाही, तुरळक असतील एक दोघांच्या, परंतु मॅक्झिमम साधारण जमिनीमध्ये सगळ्यांच्या बागा आहेत आणि त्या ठिकाणी भरपूर पाणी आपल्या आंबा झाडांना लागतं. तो राजा आहे आणि राजाला त्या पद्धतीची पाण्याची ट्रीटमेंट लागते. तुम्ही जर पाहिलं असेल तर मोहर आल्यापासनं ते फळ निघेपर्यंत वापसा कंडिशनमध्ये आपल्या झाडाच्या बुडाखालची जमीन पाहिजे. वापसा कंडिशनचा अर्थ असा आहे की आपण ज्यावेळेस त्या बुडाखालची माती घेऊन जर आपण मूठ आवळली तर त्याचे म्हणजे असं घट्ट चिखल नाही बनला पाहिजे, म्हणजे सतत तिथे पाण्याचा ओलगरा आपल्या बुडाखाली झाडाच्या असला पाहिजे, तर एक चांगली सेटिंग असते. माझे काही मित्र आंबा उत्पादक शेतकरी ग्रुपवरती बऱ्याच फोटो पाठव पाठवतात आणि म्हणतात, सर या ठिकाणी अशा अशा पद्धतीने मोहर जळायला लागलेला आहे, फ्लावर ड्रॉपिंग होत आहे, सेटिंग होत आहे, व सेटिंग झालेली गळत आहे. तर या सगळ्याच्या पाठीमागे महत्त्वाचं कारण आहे हे पाण्याचं योग्य नियोजन नसणे. त्याच्यासाठी माझी एक विनंती आहे, आपण जास्तीत जास्त पाणी या काळामध्ये आपल्या आंबा बागेनं द्या. तुम्ही जर पाटपाणी दिलात तर सगळ्यात उत्तम. तुम्ही देऊन पहा, तुमच्याकडे पाण्याची जर व्यवस्था असेल तर तुम्ही पाटपाणी द्या. पाटपाण्यामुळे एक चांगला रिझल्ट मला आपल्या बागेमध्ये दिसून आलेला आहे. एखादी स्प्रे, एखादी फवारणी कमी झाली हरकत नाही, परंतु पाण्याला जर आपण कमी पडलो तर आपल्या उत्पन्नामध्ये मोठी घट होते असं आपल्याला दिसून येतं. तुमचे जे ड्रिपर ज्यांचे आहेत तुम्ही काय करा, ते ड्रिपरच्यामध्ये गुंडी असते छोटी, ते काढा, म्हणजे जास्तीत जास्त पाणी त्या ठिकाणी पडेल. म्हणजे प्रत्येकाला पाटपाणी देण्यासाठीची व्यवस्था नसेल तर तुम्ही त्या पद्धतीचं नियोजन करायचं आहे. आता आमचे एक मित्र आहेत तुळजापूरचे रणजित माढेकर, यांच्याशी माझं बोलणं झालं. त्यांनी म्हटलं की सर मी तर माझ्या बागेला, मोठी बाग आहे, बारा चौदा वर्षाचे झाडं आहेत, त्या झाडाला त्यांनी प्रत्येक जे आपले लॅटरल आहे वीस एम एमचं, ते लॅटरल कट करून त्या ठिकाणी त्यांनी एक तोटी बसवलेली आहे आणि ज्यावेळेस ते वाल चालू करतात त्यावेळेस थेंब थेंब पाणी न पडता ते तोटीनं पूर्ण म्हणजे फ्लडिंगमध्ये त्या झाडाच्या बाजूला पाणी पडतं आणि क्वालिटीचे फळं हे त्यांचे तयार होत आहेत. त्या पद्धतीचं आपण नियोजन करावं. माझ्या बागेमध्ये जर पाहिलं तर माझी त्याच्या माझी पाटपाणी देण्याची व्यवस्था मी करून घेतलेली आहे. तुम्हीही जर काही त्याच्यासाठी वेगळी योजना केली असेल तर तीही सांगा. उन्हाळा मोठा कडक आहे मित्रांनो, यावर्षी पाण्याचा जपून वापर तर करायचाच आहे, परंतु मॅक्झिमम पाणी दिल्याशिवाय आंबा येणार नाही, हे हे एक विरुद्धार्थी गणित त्या ठिकाणी आहे. त्याच्यावर नियोजन योग्य करावं लागणार आहे, मल्चिंग करावं लागणार आहे. ऊसाचं पाचट असेल, गवत असेल, त्याचं मल्चिंग जर तुम्ही केलात तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर वापसा कंडिशन जास्त दिवस टिकतं, जीवाणूची वाढ होते आणि एक चांगल्या क्वालिटीचे फळ हे आपल्याला आंब्याचं मिळणार आहे.
तर आपण सर्वांनी त्या पद्धतीचं नियोजन आजपासूनच करावं आणि मॅक्झिमम पाणी आपल्या झाडांना द्यावं. आपले काही मित्र म्हणतात की सर फ्लावर ड्रॉपिंग होत आहे, मोहर करपत आहे किंवा झालेली सेटिंग गळत आहे. या सगळ्यामध्ये विविध कारणं जरी असली तरी त्याच्यात मेजर कारण, मोठं जर कारण कशाचं असेल तर पाण्याचं. बरेच शेतकरी मित्र हे हरभऱ्या आकाराचं जरी मोहर झाला म्हणजे सेटिंग झाली तरी पाणी देत नाहीत म्हणावं तसं झाडाला. त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी पाण्यावर लक्ष द्या, आपल्याला चांगलं उत्पादन या ठिकाणी मिळेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या सगळ्या आंबा उत्पादक मित्रामध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.